झाला का सोडावा मग आता?
झाला.
काय तू लग्न करून गेली, आता कसं राहावं कसं कळत नाही मला आधीच.
मग माझी पण इच्छा नव्हती, तुला माहिती नाही का लग्न करायची, पण काय करणार, घरच्यांनी ऐकतच नव्हते, बळजबरीने लावून दिले.
तुलाच लय काय घाई लग्नाची सांग.
वा, मी म्हणत होते घरच्यांना माझं लग्न लावून द्या म्हणून. एक तर मला माणसाचे डोळे जरी बघितले तरी भीती वाटत इथं.
पण असंच 8-15 दिवस आल्या मला भेटत जा, नाही भेटलं खरंच वाईट वाटत मला.
अरे तुला तुझ्यासोबतच लग्न करायचं होतं, तुला तर माहिती ना माझं किती प्रेम आहे तुझ्यावर, पण काय आपण आपल्या एकमेकाच्या नशिबातच नव्हतो.
पण मला एक भारी वाटतं बरं का, मी वाढदिवसाला ड्रेस घातलाय तू,
तिकडे पण घेऊन गेले ते माहिती आहे का.
खरंच छान दिसतोय तुझ्यावर.
मग पुढच्या बड्डेला काय देणार?
तू म्हणशील ती.
यार मला खरंच असं लय का आपलं लग्न नाही झालं बरं.
येशील का फिरायला जाऊ आपण तुझ्या बड्डे दिवशी बाहेर.
मी आले ना, नाही तू फोन कर ना तर मी फोन करते हा.
चालेल ना, माझं म्हणणं आहे आपण दोघांनी पळून जावा.
काय यार माझं पण तीच इच्छा आहे माहिती आहे का तुझ्याशी लग्न करायचं, पण आता घरचे ऐकतच नाहीत.
खरंच खरंच तुझ्याशिवाय मला अजिबात करमत नाही, खरंच अजिबात नाही.
खरंच मला पण नाही करमत, मग काय करणार, घरचे असे आहेत आपले.
चल की मग जाऊ ना पळून, काय त्या नवऱ्याकडे आहे तेव्हा.
तुझी आहे का हिंमत?
मग
खरंच जाऊयात, जाऊ दे मरू देत नवरा बिवरा.
काय एवढं पडलं त्याच्यामध्ये
कधी जायचं सांगतो.
बघ.
अय हिमतीवाले, तिकडे हिंमत दाखवायची सोडा, आधी हिथं हिंमत दाखवा. चला या बाहेर तुम्ही, इकडे या, इकडे बाहेर या, या इकडं या तुम्ही बाहेर या. काय नाटकं लावल्यात?
अहो ते सांगायला आलते.
काय सांगायला आलते?
कार्यक्रम आहे आमची आज संध्याकाळी.
अगं बाया, म्हणजे मिठ्या मारून कार्यक्रम सांगतात नाही का? मिठी मार न मारता नाही कार्यक्रम सांगता येत.
ओ काय खोटं बोलती वहिनी, काय बघितलं बरं तू असं?
खोटं बोलती? अगं मी माझ्या कानाने ऐकलंय म्हण की खोटं बोलती.
कानाने ऐकलं ना मग डोळ्याने बघितलं. गप्प बस, काय पण नको विचार करू.
अगं बाय, कानाने ऐकलं आणि डोळे कुठं फिरायला गेलते काय माझे? आ आणि कुरड फुक्या, अजून तुझं नाही का समाधान झालं? अख्ख्या गावात आमची पार नाव घालवलं ना.
किती केलं तरी प्रेम होतं आमचं, का ना लग्न लावून दिलं?
हा, किती केलं तरी प्रेम होतं म्हणून तुमचं काडीची दमड कमवायची अक्कल नाही, तुझ्या संग लग्न लावून द्यायचं होय. स्वतः ते स्वतः भंगारवाला आणि तिला भंगार वेचायला लाव.
वहिनी
हा काय
अहो वहिनी काय असं ते त्यांना बोलायचं काय संबंध नाही तुझा.
कसा संबंध नाही?
नाही
लग्न लावून दिलंय तुझं, इथं असं आमचं नाक घालवते का इथं येऊन?
कशी वहिनी मला दुनियाच्या आकृत भेटली, लोकांच्या वहिनी बघ किती मदत करतात आणि तू बघ अशी कसली.
अगं बाया, मदत करतात म्हणजे तुमचं ते तुमचं नान्न मोडा आणि माझं मोडा, म्हणजे तुमचं समाधान होईल. हा ना, तुम्ही नाही म्हणलं तरी तिथंच येतो ना विषय.
असं म्हणते का मी नांद मोन म्हणून?
आणि ह्यो भंगारवाला 4-4 दिवस आंघोळ करत नशील, आज बरोबर सुटा बुटा मध्ये आलास. हा
हे बघ वहिनी, तुला काय जे बोलायचं ना ते मला बोल, त्याला काय बोलू नको.
कसं नाही त्याला कसं काय नाही बोलणार?
हा मग त्याचा काय संबंध आहे, तू त्याला काय बोलती?
नाही नाही, तो इथं संबंध कसा नाही, तुम्ही दोघं इथं बसलेले, तुमचं बरोबर घर गेलं सुमार बघते कसं असतंय ते.
किती
चल
हा हा मिळतात ना दोन पैसे, पण तिचं लग्न झालं आता कळलं ना, नादी लागायचं नाही परत, तुम्हाला सांगते नीट.
किती केलं तर तो आमचा धंदाचे शेवट आहे ना, त्यात मिळते ना दोन पैसे मिळतात ना,
वहिनी जाऊ दे ना, किती कालवा करशील ग.
तुम्ही का बसणार आहेत का?
त्यासाठी सांगतो आमचं लग्न लावून द्या, एवढं झालंच नसतं आतापर्यंत.
लग्न लावून द्या तुम्ही.
बरं काय
नाही ना, तुम्ही बोलायला आले होते का आम्हाला लग्न लावून द्या, पण आम्हाला द्यायचीच नव्हती ना.
सगळी काशी हिनेच केली.
अय तुम्ही नीट बोला, कळलं ना अगोदर?
काय चाललंय ना तुमचं, चालून मी जातो आता, निघतो.
अय अय, अय, कुठं चालला तू? तोंडवर तोंड करून तिकडे कुठं चालला?
जाऊ दे ना त्याला, तू कशाला कालवा करते का?
नाही नाही नाही
घरी आई ओरडल समजत नाही का?
नाही नाही, इकडंच नाहीच आहे तुमच्या दोघांना, मी बरी जाऊ देईन. हा उद्या काय झालं बिलं तर माझ्यावर यायचं म्हणून उद्या वर तोंड करून म्हणायला बसल्यात की वहिनीनेच मदत केली म्हणून.
किती
तुम्हाला विचारणारच कोण?
हा हा किती खडूसवणी करते, अजून बोलायला तर लाज वाटली पाहिजे.
खडूसवानी करताय. जाओ तुम्ही.
जायचं ना तुला नीट सांगते. हा
बघितलं की एवढं ऐकून घ्यायची गरज नसते पडे. चल पळून जाऊ, पळून तरी जाऊ.
हा लग्न झालंय तिचं, म्हणे की चला आता पळून जाऊ, ते बी माझ्या समोर. हा तरीच म्हणलं भंगारवाल्याचे विचार भंगारच आहेत, भंगार एकीकडे लिकरू एकीकडे असले.
किती बोलशील बाया,
हा किती बोलशील बाई, मी बोललेलं तुला तोंड दिसन, तू आता केलं तर लय बरोबर केलं का?
तिला पण मी आवडतोय.
हा अगो बाई आवडत असेल लग्नाच्या आधी, आता नाही सांगायचं तसलं, कळलं का?
माझं मनाविरुद्ध लग्न लावून दिले तुम्ही सगळ्यांनी.
ए तुम्ही सगळ्यांनी तिथं आईला सांगायचं काय नाही नाही काय काशी करायची ना ते आईला सांगायची, कळलं का?
तूच कळ लावली घरी. राहू दे, चला जाऊ आपण खरंच.
ए बाया चला जाऊ आपण, म्हणजे काय तुम्हाला काय हाय का ना थोडीफार? आणि हे म्हणताय खुशाल चल पळून.
राहू दे, तुम्ही काय करता घरी माहिती मला.
मी चाललो.
ए तू जाऊ नका, तुला सांगते बघ.
अंगाला
हा आगाला हात म्हणजे जायचं ना तू घरी चालायचं गपचूप, चल चल घरी. ए चल चला तुम्ही पण चला चला, तुम्ही नाटक करता तिकडं बसून. झाले का शेंगा फोडून?
हा झालं का ग? कुठे गेली होती?
हे बघा तुमच्या लेकीने काय दिवा लावलाय.
काय झालं ग?
बघ बरं मम्मी, ही सारखीच माझं नाव आणि काय पण सांगत राहती.
काय सांगत राहिले आता, काय दिसत नाही का तुम्हाला?
अगं झालंय काय काय ग?
अगं आधी तो आला होता आणि मला सांगत होता इथं गावातलं काहीतरी, आणि ही लगेच वरडायला लागली की तुम्ही असं करता आणि तुम्ही तसं करता.
काय झालंय? सांगत होता का गळ्यात गळ्यात मिठ्या घालीत होता? हा मी माझ्या डोळ्याने बघितलंय, कळलं का?
काय पण नको बोलू, जे तोंडाला येईन ते.
काही पण नाही बोलत.
अगं ए, अगं कशाला एवढा गोंधळ करती?
अहो मी मस्त गोंधळ नाही करत, पण ह्याला कळायला नको का आता आपलं लग्न झालंय?
तुझा माझा विश्वास नाही का? हिच्यावर विश्वास आहे.
अगं
ह्यो आला होता मला गावातलं सांगत होता, एवढे दिवस झाले मी काय बोलले नाही, आणि ही बघा काय पण बोलती.
अगं बाय बाय, जसं काय माहितच नाही आम्हाला अगोदर काय कुटाने केलं तर सांगत होता म्हणे कुठं पेरूच्या खोपच्यात गळ्यात मिठ्या मारू मारू सांगत होता काय.
ए ए गप जरा. ए तू जरा इकडे ये रे, असा इथं बस जरा.
बघ तुझ्या समोरच अशी बोलती.
समोर अशी बोलते ना, डोळ्याने बघितलंय म्हणून बोलते, उगाच नाही बोलत मी, कळलं का?
अगं ए, अगं किती गोंधळ लावलाय ग.
आपण गोंधळ म्हणजे काय, म्हणजे मीच चुकीची का?
हा नाही नाही, जरा कशाला चार लोकांना ऐकून करते, गप ना जरा.
हा हा चार लोकांना माझी चुका असती म्हणजे तुम्ही असं फार उघडे उघडे करू करू टाकले असती, तेच म्हणलं.
हा मग आमचं कर उघड बघ,
हा याला तर आखलीचा पत्ताच नाही.
तू एक काम कर, तू हो बरं आत उठ. अगं हो ना बाया तू आत आता.
बघ बर कशी बोलती ती.
कशी बोलती का कशी बोलती, लग्न लावून दिलेलं आहे.
नाही नाही, मला एक तुझं कळत नाही, तू मला इथं येऊन म्हणायचं तर तिथं का ग एवढं नरडत आणत बसली?
अहो पण मी तुम्हाला इथं येऊन बोलत तिथं मला त्या काय काय बोललं तुम्हाला माहितीये का? हा खुशाल नाही नाही नाही, चोर ती चोर वर शिरजोर.
अक्कल नसल्याने वागती. नाही नाही, तू का अशी अक्कल घाण ठेवल्यावानी करते ग?
मीच अक्कल घाण ठेवली अजून.
वय रे, तुला अक्कल नाही का? हा तुला तर लाज नाही रे.
हा त्याने तर लाज सोडून दिली, लग्न झालेलं असताना त्याला तिला म्हणतो चल पळून माझ्या संग.
हम्म.
हा
तुम्हाला माहिती ना त्याच्यासाठी मागणी घातली होती का ना लग्न लावून दिलं आमचं.
अगो बाया बघा लाज वाटते का?
मी बोलते ना, तू तर तुला तर लय असं काय करून काय नाही झालं असं नाही ना.
हा काय करू काय नाही नाही, मी काय म्हणते लग्न झाले लफडे करावंय.
ये बाई, तू लागले का शानपणा शिकवायला? का बस आता. पण मी काय म्हणते, जे झालं ते झालं ना, कशाला फिरून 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 त्या गिरवीता सारखा? काय करायचं इथे यायला यायची गरज?
गिरवल्या नाही नाही, गिरवल्याशिवाय नाही जमणार. तेच म्हणलं, आम्ही पण लफडे केले पण लग्नानंतर नाही.
अगो बाया बाया, आ
नाही, ते चुकून म्हणलं मी, चुकून. हा, आम्ही नाही लफडे केले असं म्हणायचं होतं मला, कळलं का?
बया, ही लागली ज्ञान शिकवायला आता.
हा,
अश्विनी, ए जरा बाहेर आहे का? एक बिनलाजी.
आता काय झालं?
तरी लाज होती.
हा, तुला आता एक सांगते, तुला पण सांगते बरं का रे, जे झालं ते लय झालं, यापुढे अशी चूक करायची नाही.
हम्म.
हो, माझी गोष्ट नाही लावली.
हा, सांगा ना आता.
हा, आणि तुला सांगते, असे नाटकं जर करायचे असले ना, भाऊ भाऊ की आमची इज्जत घालशील परत. जे झालं ते काय कमी केलं का ग? अच्छा, जर नाटकं केले ना, तुला परत तिथं उंबरा चढून द्यायचे नाही.
आम्ही तर तुमच्या भावालाच नाव सांगन.
हम्म
हा, काय नाही माझ्या, म्हणजे काय तुम्हाला अजून पण गळ्यात गळे घालून बसायचंच होतं का लग्न झाल्यावर?
झालं तुझ्या मनासारखं? बोल ना, किती तोंड चरा
हम्म
हा, तेच म्हणलं.
चरा चरा करते, बस जरा गपस.
बरं ए, तुला ना कुलूप जरा तोंडाला.
नवरा
बघ की
मी काय कुलूप लावू? मी माझ्या डोळ्याने बघितलं म्हणून मी बोलते.
आ मग आता गावात हे दौंडी देते का?
दवंडी पेटव.
मी नाही दौंडी देत, तुम्हीच दौंडी लावली बघा आधी.
तू थोबड बंद कर, जातो आत.
काय मी वलवल केलेलं दिसतं काय? स्वतःच्या पुरीची नसून चूक दिसत, त्याचं स्वतःच ठेवायचं दाखवून दुसऱ्याचं बघायचं वाकून असले तर तुम्ही पण येत.
हम्म हा, तू लागली मला शिकवायला.
हा, मी कशाला शिकू? तुम्ही आधीच लय आधीच आते.
बरं गप ना, कशाला बाई डोकला आता एवढं लढवी, ती लय लढलंय.
अगं बघ, बोलायचं धोरण आहे का बघ सासूला कशी बोलती.
हा, आधी तिला बोला, तिला मग तिला धोरण शिकवा.
तू गप ना बाया.
पण बघ ना, नुसतीच माझी चुका सांगते, स्वतःच्या नाही दिसत.
काय काय मी काय चुका केल्या का? लग्नानंतर लफडे करत सुटले काय?
गप्प बस आता, जास्त बडबड नको करू.
पोराचा हात धरून गेले का कोणत्या?
ए, आता जायचं का तुला हात धरून? होय ग?
हा, आता मग त्या कशा बोलतात?
मग लागली मध्ये मध्ये करायला.
ते पण करायला कमी नाही करायचं.
मला माझा नवरा खंबीर आहे, मी नाही कोणाकडे बघत.
हा, लागली सांगायला.
हा, तेच म्हणलं, तिच्यासारखं तिच्यासारखं.
ग बस. मी तुला सांगते बरं का रे बाबा, तुझ्यामुळे इथं ना आमच्या घरात लागले आग. हा, नको तिथं आला चाललं होतं ना सुखासुखी. तुला एक सांगतो, तू निघ बरं, लगेच चालतं व्हायचं.
उठ उठ.
हा, बसलाय तिथं.
हा, ठोंब्या.
काय बाई नशिबाला तुला तर कशी अक्कल नाही, तोंड घे.
हा, आकलीचा तर भाग नाही.
तुझा तर माझ्यावर विश्वासच नाही, त्या सुनावरच विश्वास आहे. माझं तर यायचंच नाही मला अजिबात तुमच्या दारी, अजिबात नाही यायचं.
बघ बाई, लागून रडायला तिला.
काय रडायला लावलं आता? म्हणजे तू जिथं चुकल तिथं पण नाही सांगायचं का?
मग
हा, मग पळून गेल्यावर मग बसा ठो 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 बोंबलत गावभर झाल्यावर.
तुला तर अगं तुझ्या तर लय मनाची शांती झाली असं आता.
काय माझ्या मनाची शांती झाली?
मग
मला वाटलं का म्हणून मी इथपर्यंत आणलं का?
तू एवढं असलं का एवढं करून सांगशील जगा पुढं?
हा, जगापुढे मला तेवढेच काम झाले नाही का?
हा, मला माहित नाही.
तिकडे गेले ते माझे मी तोंड काळ कराय कडीपाता आणायला तर लय दोघांचं गुलू गुलू गुलू, गळ्यात हात काय टाकतात, हातात हात काय देतात?
हम्म.
बाया पटलं पाहिजे पुरीला तुमच्या.
हा, तू बरं नेमकीच गेली का?
हा, नेमकीच गेली का म्हणजे?
हा
मी गेले होते तिथं, दिसलं म्हणून गेले.
हा, नाही नाही, दिसलं म्हणून का पाळ्यात ठेवून होती तू त्यांच्यावर?
मग अगं पायात ठेवायची काय गरज आहे?
हा हा, मला माहिती हो.
आधीच खोड माहितीये पुरीची तुमच्या सगळ्यांना, त्याचं म्हणलं. हा, काय धोरण ते मला नका शिकू धोरण, तुमच्या तुमच्या पुरीला धोरण शिकवा.
हा, तू किती धोरणात आहे बघ. माझी पोरगी कशी का असाना. ए, तू तुझं बघ, माझ्या पोरीचं मी बघा जा.
हा. बघ.
माझ्या पोरीचं लागलं सांगायला शानपणाने, ही लय शान आहे.